या कॉलेजमध्ये मला खूप चांगल्या प्रकारे एज्युकेशन भेटलेलं आहे आणि मी खरं सांगू इच्छिते, हे कॉलेज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध करून देतं आणि स्पेशली आपण यातून जॉब पण करू शकतो आणि हायर एज्युकेशनसाठी बाहेर पण जाऊ शकतो.
पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने गंगापूर शहरातील कुरेशी गल्ली परिसरात चौदा जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास कत्तलखान्यावर धाड टाकून सात गोवंशाची सुटका करून एकाला ताब्यात घेऊन चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गंगापूर शहरातील कुरेशी मोहल्ला येथे जनावरांची गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होत आहे. या माहितीच्या अनुषंगाने पथकाने घटनास्थळी छापा टाकला असता तेथे रफिक फतू कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला गंगापूर याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून कत्तलीसाठी आणलेली गोवंश जातीची सात जनावरे पोलिसांनी जप्त केली आहे. ही कारवाई चौदा जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास कुरेशी मोहल्ला गंगापूर येथे करण्यात आली आहे. या प्रकरणात रफिक फतू कुरेशी, वय अडतीस वर्षे, राहणार कुरेशी मोहल्ला याच्या विरोधात गंगापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार नवनाथ कोल्हे, रामेश्वर धापसे, सोनवणे गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक दुल्लत शिरसाट, नागझरे, घुगे, वाघ, तांदळे, गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अश्विन कुंभारे, पोलीस अभिजित डहाळे, अमोल कांबळे आदींनी केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.